मनोरंजनात्मक चित्रपट आणि सामाजिक संदेश अशा विषयावर काम करणारे निर्माते उत्तम जोशी, सुभाष परदेशी, मेघराज राजे भोसले हे आता घेऊन येत आहेत निव्वळ मनोरंजनात्मक चित्रपट Danakyavar Danaka. तसंच चित्रपट माध्यम हे सामाजिक संदेशासोबतच मनोरंजन करत निखळ हास्य पदरी टाकणारं. या दमल्या भागल्या वेळेतून जो तो शोधत असतो भरभरून हसण्यासाठीचं कारण. नेमकं तसंच काही चित्र दिसणार आहे पांडव एंटरप्राइजेस निर्मित महामूव्हीज प्रस्तुत दणक्यावर दणका या चित्रपटात. या चित्रपटात महाराष्ट्राचा लाडका अभिनेता मकरंद अनासपुरे सोबतच मराठीतील तगडी स्टारकास्ट दिसणार आहे. हा चित्रपट केवळ मनोरंजन प्रवाहातून जाणार आहे असं सांगतायत निर्माते मेघराज राजे भोसले.
हा अतिशय एक वेगळ्या प्रकारचा विनोदी प्रधान चित्रपट आहे. म्हणजे तुम्ही डोक्यामधलं सर्व टेन्शन काढून निखळ दोन तास पूर्ण एन्जॉय करू शकता. असं सहकुटुंब पाहावं एक फॅमिली ड्रामा आहे. मकरंद अनासपुरे, विजय पाटकर, संदीप पाठक त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे भूमिका केली. त्याबरोबर प्रवीण तरडे, सुवर्णा काळे यांनी अतिशय चांगलं वेळ एक वेगळ्या प्रकारची स्टोरी आहे. टिपिकल दरवेळेसचा मकरंद अनासपुरेचा चित्रपट असा असा चित्रपट नसून त्याला एक वेगळी झालर आहे या चित्रपटात. त्यामुळे चित्रपट सर्वांनाच आवडेल याची निश्चित खात्री आहे मला.
दिग्दर्शनाची जबाबदारी पेलली आहे नामवंत दिग्दर्शक कांचन नाईक यांनी, तर कथा, पटकथा, संवाद आहेत सुधीर निकम यांचे. रंगभूमीवर आपलं अस्तित्व सिद्ध करणारी अभिनेत्री सुवर्णा काळे हिने पदार्पणातच आपली खास ओळख करून दिली आहे.
ते जे एक श्रीमंत घराणं आहे आणि पैलवान कुटुंबातलं आहे आणि त्यांची मी खूप ला लाडकी मुलगी दाखवली आहे, तारामती जिचं नाव आहे. हे कॅरेक्टर मी प्ले करते सध्या. बेसिकली मी एक डान्सर आहे. मला माझ्यावर विश्वास टाकून हा मला रोल ऑफर करण्यात आला, त्याबद्दल मी सगळ्यांना thank you म्हणते. आणि मकरंद सरांबरोबर काम करताना एका सुरुवातीला भीती होती ऑब्व्हियसली, पण नंतर एक त्यांच्याबरोबर काम करताना असं जाणवलं नाही की मी एका सुपरस्टार बरोबर काम करते. एक्सपिरियन्स खूप छान आला, सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि रोल चांगला होईल असं वाटतंय.
हसणं आणि हसवण्यासाठी लोकप्रिय असणारा मकरंद अनासपुरे आपल्या चित्रपटाबद्दल सांगतोय की शंभर टक्के मनोरंजन हे एकमेव उद्दिष्ट घेऊन हा चित्रपट बनला आहे.
शंभर टक्के मनोरंजनाची हमी देणारा हा सिनेमा आहे. या चित्रपटामध्ये कुठल्याही प्रकारचा मेसेज देण्याचा प्रयत्न नाहीये. प्रेक्षकांनी यावं आणि मनमुराद हसून जावं यासाठी या सिनेमाची निर्मिती झालेली आहे. अतिशय उत्तम अशा पद्धतीचा हा विनोदी सिनेमा आहे आणि रसिक प्रेक्षकांनी जवळपासच्या चित्रपटगृहात जाऊन हा आवर्जून पाहावा असं कळकळीचं आवाहन या निमित्ताने मी करतो.
या चित्रपटात प्रवीण तरडे, अश्विनी एकबोटे, प्रकाश धोत्रे, प्रदीप कोथमिरे, विजय पाटकर इत्यादी कलाकार आहेत. तर संजय धकाण यांचं पार्श्वसंगीत आणि छगन चौगुले, वैशाली सामंत यांनी ऋषिकेश परांजपे, जगदीश पिंगळे यांच्या गीतरचनेस आवाज दिला आहे.